सध्या अरबी समुद्रावर तयार झालेल्या चक्राकार वाऱ्यांमुळे दक्षिणेकडून महाराष्ट्रात बाष्पाचा पुरवठा सुरू असून त्यामुळे राज्यातील काही भागात पावसासाठी अनुकूल वातावरण तयार झालंय. विशेषतः विदर्भ क्षेत्रावर असलेली प्रणाली दक्षिणेकडे सरकल्यामुळे विदर्भावरचा थेट प्रभाव कमी झाला असला तरी काही ठिकाणी आजही पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. नागपूर परिसरात सकाळी पावसाचे ढग सक्रिय असल्याचं पाहायला मिळालं, मात्र इतर बहुतांश भागात सध्या हवामान कोरडं आहे. येत्या चोवीस तासात पुणे, नगर, नाशिक, सातारा, सांगली जिल्ह्याच्या पश्चिम भागांमध्ये म्हणजेच वाई, महाबळेश्वर, कोरेगाव, भोर, वेल्हा, मुळशी, आंबेगाव, जुन्नर, अकोला, संगमनेर, सिन्नर या पट्ट्यात मेघगर्जनेसह हलक्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. पहा, कोकण व पश्चिम महाराष्ट्रात ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोवा, बेळगाव आणि कोल्हापूर जिल्ह्यांमध्ये हलक्या गडगडाटासह पावसाचे सरी पडू शकतात. उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार, धुळे जिल्ह्याच्या काही भागांमध्ये पावसाची शक्यता आहे. विदर्भात नागपूर, भंडारा, वर्धा, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली आणि गोंदिया जिल्ह्यामध्ये एक ते दोन ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आहे. त्याचप्रमाणे जळगाव, छत्रपती संभाजीनगर, सोलापूरच्या पश्चिमेकडील भाग, सातारा, सांगलीचे पूर्व भाग, नाशिक व धुळे जिल्ह्याचे पूर्व भाग आणि नगर जिल्ह्याच्या काही भागांमध्ये स्थानिक ढग तयार झाल्यास थोड्याफार पावसाची शक्यता आहे. दरम्यान मराठवाडा व पश्चिम विदर्भात विशेष पावसाचा इशारा नाही. मुंबई उपनगरांमध्ये देखील सध्या पावसाची शक्यता कमी आहे. दरम्यान तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी क्लिक करून आत्ताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.